नमस्कार. शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर आज दुपारी आलेली अपडेट आलेली असून मराठवाड्याची जीवनवाहिनी असलेलं नाथसागर म्हणजेच जायकवाडी धरणात पुन्हा एकदा वाढ पाहायला मिळत आहे. मग सध्या जायकवाडीत किती क्युसेकने आवक येत आहे, तसेच धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे, पाहुयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आज शुक्रवार 6 सप्टेंबर दुपारी आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणात एकूण पाणीसाठा हा 97.80 TMC इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा 71.70 TMC इतका झालेला आहे. सध्या धरणात 11,840 क्युसेकने आवक जमा होत आहे. तर दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 93.51% एवढं भरलेलं आहे. कोणत्याही क्षणी जायकवाडी धरणातून मोठा विसर्ग सोडला जाणार असल्याची माहिती असून यामुळे नदीकाठच्या सर्व नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा देण्यात आलेला आहे. तर सध्या जायकवाडी धरणातून 500 क्युसेकने विसर्ग सुरू आहे अशी माहिती जलसंपदा विभागातील अधिकारी यांनी दिलेली आहे.